मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास सोडवण्यासाठी आपण ही संपूर्ण सात्विक व्हेज थाळी बनवलेली आहे. यामध्ये प्रत्येक रेसिपी ही आपण भरपूर टिप्ससहित पाहिलेली आहे. यामध्ये आपण व्हेज पुलाव तयार केलेला आहे, काजू मसाला, त्याचबरोबर सुकी मेथीची भाजी बनवलेली आहे, शेवई खीर तयार केलेली आहे आणि कांदा भजी असा हा संपूर्ण स्वयंपाक आपला अवघ्या एक तासामध्ये बनवून तयार होण्यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये शेअर केलेले आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर अशाच प्रमाणबद्ध स्वयंपाक शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मार्गशीर्ष महिना विशेष गुरुवारसाठीची ही स्पेशल व्हेज थाळी बनवत आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये दीड चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली ही मेथीची भाजी टाकलेली आहे. आता मेथीची भाजी ही तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. जर तेलामध्ये व्यवस्थित परतवली गेली नाही तर भाजी ही पिवळ्या कलरची तयार होते, त्यामुळे छान अशी हिरवा कलर यावा यासाठी तेलामध्ये व्यवस्थित अगोदर परतवून घ्यायची आहे. हे पहा, भाजी परतवल्यानंतर ती पंचवीसच टक्के होत असते. त्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. यामध्ये भाजीला छान अशी चव यावी याकरिता मी अर्धी वाटी मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. त्याचबरोबर आता भाजी परतवल्यानंतर यामध्ये मी पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आता मीठ आणि आपण जी डाळ टाकलेली आहे ती डाळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे. लो फ्लेमवर छान अशी शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण याचं छान असं सुका मसाला वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते यामध्ये आपण टाकणार आहोत. हे पहा, थोडासा ठोसर मसाला काढलेला आहे. छान असा मिक्स करून दिल्यानंतर पाच मिनटं वाफ काढणार आहोत. अशा पद्धतीने मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता काजू पुलाव बनवत आहोत, व्हेज पुलाव बनवत आहोत. त्यासाठी पाणी घेतलेलं आहे. एक कप तांदूळासाठी सहा कप एवढं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ता बासमती तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये टाकलेला आहे. काही खडे मसाले टाकत आहोत. आता छान असं फुल फ्लेमवर आपण हा तांदूळ पंधरा मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. हे पहा, जास्त वेळा हलवायचं नाही जेणेकरून त्याची शितं तुटणार नाही, यासाठी आपण एकदाच हलवलं होता. छान असं शिजलेला आहे. नव्वद टक्के आपण भात शिजवून घेतला होता. आता तो थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये कांदा टाकलेला आहे स्लाईस केलेला. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या स्लाईस करून टाकलेल्या आहे. आता यामध्ये आपण काही खडे मसाले टाकत आहोत. यामध्ये तमालपत्र टाकलेलं आहे, मिरे टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं टाकलेलं आहे. त्याचबरोबर हिरवी विलायची टाकलेली आहे, दोन हिरव्या विलायच्या. त्याचनंतर आपण यामध्ये काजू टाकलेले आहे, साधारणतः आठ ते दहा काजू टाकलेले आहे. कांदा छान असा क्रंची झालेला आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या टाकत आहोत. यामध्ये फ्लॉवर, शिमला मिर्च आणि त्याचबरोबर वाटाणा टाकलेला आहे. सर्व भाज्या यामध्ये छान अशा परतवून घेणार आहोत. भाज्या फुल फ्लेमवर परतवल्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता व्यवस्थित या भाज्या सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेल्या आहे. साधारणतः पाच ते सहा मिनिटं लागलेले आहे. भाज्या व्यवस्थित अशा आपल्या शिजवून तयार झालेल्या आहे. आता आपण जो राईस थंड करण्यासाठी ठेवलेला आहे तो राईस यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी पुलाव करण्यासाठीचा जो राईस आहे शिजवलेला तो पूर्णपणे थंड झालेला असायला हवा. आता यामध्ये मी एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. धना पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर फ्रीजमधून तो राईस काढून घेतलेला आहे आणि तो राईस आपण यामध्ये टाकत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मी लो केलेला आहे. लो फ्लेमवर हा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी पुन्हा एकदा चिमूटभर मीठ टाकणार आहे, कारण अगोदर आपण भात शिजवण्यासाठी मीठ वापरलेलंच होतं, त्यामुळे आता फक्त आपण थोडंसंच मीठ वापरलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून दिल्यानंतर यामध्ये आपण खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहोत. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट आपला हा रेस्टॉरंट स्टाईलने व्हेज पुलाव, काजू पुलाव बनवून तयार झालेला आहे. झाकण ठेवणार आहोत. त्यानंतर आपण काजू करी करत आहोत. त्यासाठी स्लाइस केलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं आपण मीडियम फ्लेमवर छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. हे पहा, पाच ते सहा मिनटं झालेले आहे. खोबरं व्यवस्थित असं लालसर रंगावर भाजून तयार झालेलं आहे, ते काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा कांदा हा स्लाइस करून टाकलेला आहे. कांदा देखील व्यवस्थित असा प परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवण्यासाठी या ठिकाणी मी थोडंसं तेल वापरलेलं आहे. कांदा छान असा लालसर रंगावर परतवून झालेला आहे. यामधील जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे कमी झालेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत बारा काजू टाकलेले आहे, त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा पिकलेला टोमॅटो. त्यानंतर आपण काही खडे मसाले टाकत आहोत. यामध्ये तमालपत्र टाकलेलं आहे. या ठिकाणी बेडगी मिरची, हिरवी मिरची टाकलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत टोमॅटो आपण ही व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनटं झालेली आहे. टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे. यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. आपण आता हा मसाला सर्व थंड करून घेऊन थंड झाल्यानंतर तो वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी स्पायसी असा हा मसाला वाटून घेतलेला आहे. या ठिकाणी वाटण करताना जास्तीत जास्त बारीक करायचा आहे. काजू करी करत आहोत त्यामुळे काजू या ठिकाणी जास्त वापरले आहे. अर्धी ते पाऊण वाटी एवढे काजू घेतलेले आहे. काजू हलकेसे आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहे. राहिलेल्या तेलामध्ये टाकले आहे दीड चमचा जिरं, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर आपण एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर ग्रेव्हीला छान असा कलर यावा यासाठी. त्यानंतर गरम मसाला टाकलेला आहे, धना पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे. व्यवस्थित सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घेतलेले आहे. यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे एक चमचा. त्यानंतर आपण ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे, ते वाटण यामध्ये टाकलेलं आहे. आता ग्रेव्हीचं वाटण आपण हे व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. साधारणतः आठ ते दहा मिनटं हे हाय फ्लेमवर व्यवस्थित असं हे वाटण परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी जेव्हा आपण हा मसाला ग्रेव्हीचं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतो त्यावेळेस पाणीचा कमीत कमी वापर करून आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. या ठिकाणी पाण्याचा वापर करताना गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. हे पहा, अगदी थिक अशी ग्रेव्ही ठेवलेली आहे मी, कारण की रेस्टॉरंटमध्ये जो काजू मसाला असतो त्याची जी ग्रेव्ही असते ती खूपच थिक असते. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ. व्यवस्थित अशी ग्रेव्ही शिजवल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर टाकलेली आहे. हे पहा, आता ही ग्रेव्ही जशी जशी शिजवली जाते तशी तशी ती आणखीनच घट्ट होते, त्यामुळे अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. यामध्ये टाकणार आहोत भरपूर काजू. हे पहा, दहा मिनिटांनंतर व्यवस्थित असा काजू मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरली कोथिंबीर टाकली होती. आता करणार आहोत शेवयाची खीर. त्यासाठी आपण अगोदर जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू बदाम, ते आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. साजूक तूप मी साधारणतः दोन चमचे एवढं टाकलेलं आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहे. आता त्याच तुपामध्ये ही बारीक शेवई घेतलेली आहे. ती शेवई अगदी लालसर रंगावर छान अशी परतवून घेणार आहोत. यामध्येच टाकणार आहोत चारोळ्या आणि खूप सारं उकळून घेतलेलं अर्धा लिटर दूध मी या ठिकाणी टाकलेलं आहे. आता या शेवई यामध्ये छान अशी मिक्स करून देणार आहोत. त्यानंतर ही आपण मीडियम फ्लेमवर ही शेवई यामध्ये व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत मी थोडंसं दूध बाजूला काढून त्यामध्ये केशर भिजत घातलेलं आहे. शेवई देखील छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये टाकणार आहोत आपण अर्धी वाटी साखर. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले होते ते टाकलेले आहे. व्यवस्थित शेवई शिजवली शिजवून झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण अशीच दहा मिनटं उकळत ठेवणार आहोत आणि सर्वात शेवटी यामध्ये टाकणार आहोत विलायची पावडर. सर्वात शेवटी विलायची आणि केशरचं दूध टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपली शेवईची खीर बनवून तयार झाली आहे. हे पहा, मेथीची भाजी तयार आहे. त्यानंतर आपला का व्हेज पुलाव तयार झालेला आहे. त्यानंतर शेवई खीर आणि काजू करी तयार झाली आहे. सर्व रेसिपी आपली तयार आहे. कांदा भजीची रेसिपी मी या ठिकाणी शूट केलेली नाही, कारण ती या अगोदर मी दाखवलेलीच आहे, त्यामुळे कांदा भजी मी तयार केलेलीच आहे. त्याचबरोबर चपाती देखील तयार केलेली आहे. आता सर्व पदार्थ आपण ताटामध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला व्हेज थालीमध्ये आणखीन कोणकोणते पदार्थ पाहायला आवडले असते त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील पाचही दिवस माझे दुपारी बारा वाजता येणारे रेसिपी मिस करू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.